नमस्कार, मी अपूर्वा जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बातमीपत्रात आपले स्वागत करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भूशास्त्र संकुल आणि केगाव येथील एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या Centre for Research and Technology Development यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत रेशीम उत्पादन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान या विषयाशी निगडीत a multi mega event and innovative technologies for Viksit भारतचे आयोजन करण्यात आल्याची माहिती विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले की
डी आर डी ओचे माजी संचालक डॉक्टर काशीनाथ देवधर हे येणार आहेत आणि याचा समारोप समारंभ हा चार जानेवारी दोन हजार तेवीसला दुपारी चार वाजता आहे आणि त्याच्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून क्लॉथ मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन ऑफ इंडियाचे डायरेक्टर आणि सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे डायरेक्टर अमित जैन हे उपस्थित राहणार आहेत. या दोन्ही प्रोग्रामला आपली सर्वांची उपस्थिती अनिवार्य आहे. तेव्हा आपणही सगळ्यांनी या दोन्ही प्रोग्रामला आणि.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विविध कमिटी बनवण्यात आल्या आहेत. या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी विविध देशातून, राज्यातून संशोधक व उद्योजक उपस्थित राहणार आहेत. यासाठी आर्थिक सहाय्य विविध शासकीय, निमशासकीय विभाग तसेच सामाजिक संस्था, उद्योग समूह यांच्यामार्फत होणार आहे. या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी उद्योजकांना आणि सामाजिक स्वयंसेवी संस्थांना सहकार्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. सी आर टी डीचे डायरेक्टर आणि डी वाय पाटील विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शिवाजी पवार म्हणाले.
हे कॉन्फरन्स हे नाविन्यपूर्ण संशोधनावरती आहे आणि त्यामुळं आपण हे कॉन्फरन्स ही आपण जॉईंटली करूया आणि म्हणून हे आम्ही संशोधन मित्र हे करत असताना आपल्या लोकांचं खूप आम्हाला आपली गरज आहे. कारण आता असं चव्हाण साहेबांशी बोलताना सांगितलं की चव्हाण साहेब सगळे सगळे इंग्रजीमध्ये आहे आणि आमचे शेतकरी तर सगळे मराठीमध्ये आहेत आणि म्हणून इंग्रजीमधलं नॉलेज मराठीमध्ये कसं ट्रान्सफर करता येतील त्यासाठी आपला आपल्या सर्वांची आम्हाला जे गरज आहे. आणि त्यामुळे साधारणतः ज्या ज्या काही संस्था या कॉन्फरन्स घडेल आणि याच्यामधून नवीन पिढी, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकारने डिक्लेअर केलं की आत्महत्या विरहित महाराष्ट्र, त्याचबरोबर गडकरी साहेबांनी केलं की पुढच्या पाच वर्षामध्ये पेट्रोल रहि पेट्रोल विरहित व्हेकल, आणि हे हे करण्यासाठी सगळ्याच्या सगळे याच्यामधून सिल्क फायबर या रिसर्चमधून आपण ते साध्य करू शकतो.